नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. सकाळची वेळ झाली, शेळ्या बाहेर बांधल्या.
नाही कळत मग जाऊ दे, तिथं काय टाकायचं लागेल.
काल आमची ही काळू पण खाली झाली, तिला पण ह्यावेळेस एकच पिल्लू झालं, दरवेळेस दोन व्हायचे. आणि आमच्या का ह्या लक्षीच्या ना पायालाच काहीतरी लागलंय, खालीच टेकवत नाही. तर मम्मी जरा गरम पाणी घेऊन शेकवते. आता हीच आमची खाली व्हायची पण बाकी राहिले फक्त. काल काय झालंय तिच्या पायाला? काल का परवा ग?
का परवा. हा, हे इथंच दुखते, इथंच लागले मला वाटतं काहीतरी त्याला. स्प्रे आणायला लागेल एक.
मूवाला स्प्रे.
नाही, जनावरांचं येतो ना हळदीचा.
हे काय मित्रांनो, आमच्या शेळ्या उड्या बिड्या मारत राहतात, सोडला का मग ते काय लागलं काय झालं.
थोडं असं गरम गरम पाणी हाताने कर ना, पीड मग त्याच्यावर असं.
मम्मी जरा शेकवते तिच्या पायाला, तिला बसलीच नाही ती कालपासनं. काल पण थोडं शेकवलं होतं. आणि यांचं तर बरं आहे.
तुरटी हे टाकले,
हा
मीठ आणि तुरटी आहे का?
गरम पाण्यामध्ये असं मित्रांनो, तुमच्या पण शेळीला असं काय झालं तर गरम पाण्यात मीठ आणि तुरटी टाकून थोडंसं असं शेकवायचं, थोडा आराम पडतो. नाही तर मग मेडिकलमधनं स्प्रे आणायचा जनावरांचा. हिला तर झाला बोकड काल एक.
टाक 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 तसंच टाक. नको घेऊ.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही तर डॉक्टर बोलवायला लागेल सांग.
काय तिच्या काढून
अचानक झालं हे असं. नाही तर सांबार बोलू.
थोडंसं
आता तिला बसवा.
बस.
थांबा, तसं नाही, तिच्या ताराने बसू दे.
लईच तिचा पाय दुखतोय वाटतं.
डॉक्टरला बोलवायला लागेल.
त्यालाच बरोबर.
कोण बघा कोण.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.